गणेश पवार, नितीन पन्हाळकर, सुनील भूमकर,
जय भवानी.
गणेश केरकरे,
जय भवानी.
कृष्णा कुवेसकर.
पदभ्रमणचं सुद्धा मला वेड आहे. म्हणजे आम्ही दोघं जण फिरत असतो, ट्रेकिंग करायला वेळ मिळाला.
गणेश पवार नाव माझं आणि ट्रेकिंग करतो आम्ही. सर जेवढे जेवढे काय आपले शिवशौर्य ट्रेक झाले त्याच्याबरोबर आहे मी आणि हा व्यवस्थित पदभ्रमण.
आम्ही त्या यांना लायक ठरलो. आम्ही सगळ्या त्या अंधार पावनखिंडीच्या पुढे रस्त्याचे संपर्क तुटले असल्यामुळे आम्ही विशाळगडाकडे जाऊ शकलो नाही. तर मग मोहिमेची सांगता त्या पावनखिंडीतच झाली आणि अशा पद्धतीने आमचा हा प्रवास शिवशौर्याचा तिथून खऱ्या अर्थाने सुरू झाला. त्यामुळे.
मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला आणि त्या किल्ल्याला बांधकाम करत होतं. त्यामध्ये दुसरा दरवाजा खोदून म्हणून त्याला असं मजबूत त्यामध्ये बांधकाम केलं आणि या ठिकाणी दरवाजा होता. हे दिसतं का वरती? या ठिकाणी दरवाजा होता. तर हा एक दरवाजा आणि या गेटवरती आपल्याला एक हिंदू प्रतीक पाहायला मिळतं, गणेशाची मूर्ती. हे बघा इथे. यावरती आपल्याला एक गणेश मूर्ती मिळतो. हा जो किल्ला आहे हा शिवाजी महाराजांनी फक्त हा जो किल्ला आहे तर हा किल्ला ज्यांनी बांधला त्याचं बरोबर आहे, साईडला दोन हत्ती बरोबर आहे, पण आपल्या उजव्या बाजूचा जरा प्राणी बघा की तो तुम्हाला सिंह वाटतो का? वाटत नाहीये, तो सिंह नाहीये. की आता बघा त्याच्या बाजूला पुढचा जर त्याचा जबडा जर पाहिला तर सेम कुत्र्याचा वाटतो. त्याला असे मोठे डोळे आहेत, बेडकाचे डोळे आहेत, पाठीमागे एडकेचे शिंग आहेत बघा त्याला, आहेत बघा शिंग दिसतात बघा, बघा इकडे या बाजूला शिंग आहे. आणि बॅक साईडचा भाग पाहिला तर तो घोड्याचा वाटतो आणि पंजे वाघाचे. त्याला म्हणतात पंचकुशी. की यामध्ये सांगितलं जातं की दखन घ्यायची आहे तर माझ्या
मध्ये फोटो पिकासावर टाकतील.
हा बघा, पिकासावर टाकेल.
हा किताब त्यांना झाला आणि 40,000.
पोरांना
काय माहितीये का, 80 किलोचं वजन 2 मन आहे.
हा, तेच त्याच्यासाठी तुमच्या पुढे जायचा प्रयत्न. एवढी कल्पना नाही पहिली याची. आता रेनकोट सुद्धा मला नको म्हणून सांगितलं.
Zoom 3.5x काहीतरी असं.
पाय गुडघ्यापर्यंत चिखल म्हणलं अवघड आहे.
गोड मारते पोरांना माहित आहे ना, जे ते ना लोक.
ए गणेश गणेश गणेश, कोणाला काय पाहिजे का भात? काय ते या कोणी पाहिजे. झालं पुरं सगळ्यांचं?
हो हो,
सगळ्या रूम मध्ये कोणाला काय पाहिजे असेल पुन्हा या.
महत्वाचे
पूर्ण झालं सर? ठीक आहे.
असं नाही नाही, लांजाजवळ.
तुमचं गाव कुठलं? मागो ना, मागो. इधर घ्या. बस खुश.
तो काय ताजमहाल आणि कुठला कुतुब मिनार बांधायची नव्हती, पाठवापाठवी करायची जास्त.
तीन जमतायत ना, तीन मारा, त्या तीनच्या सहा होतील, सहाच्या 10 होतील, काळजी करू नका.
वेळ लागेल.
हा.
पटवर्धन, जय भवानी. DD Patil sir, स्वप्नील चव्हाण, Bhoye, RM Thakare, Pankaj Pakle, Sanjay Jadhav, SP Gawali, Khambait, Prasad Bidwe,
जय भवानी. जय भवानी.
जय भवानी.
Anand Nikam, जय भवानी. योगेश शिरसाट, सारंग साई,
जय भवानी.
जय भवानी.
दोन दोनची रांग करा, गाड्यांना जागा राहू द्या. सोप्या पुन्हा मध्ये घे सगळे.
तिथे एक फोटो घेतला मस्त.
थांबा, असेच थांबा जरा तुम्ही बाजूला. इकडे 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 या इकडे.
सगळेच घेणार तुम्हाला 25,000 काय
मला ना फुकट पण नाही.
फुकट सगळ्यांनाच दिली ना. तुमच्याकडे ह्याचा येतो का?
गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी हो,
गडकिल्ले जिंकण्याचा आम्ही गोंधळ मांडिला हो,
गडकिल्ले जिंकण्याचा आम्ही गोंधळ मांडिला हो,
हिंदवी स्वराज्याचा आम्ही गोंधळ मांडिला हो,
हिंदवी स्वराज्याचा आम्ही गोंधळ मांडिला हो,
बाजीप्रभूंचा गोंधळ मांडिला, बाजीप्रभूंचा शिवरायाचा
गोंधळ मांडिला.
आम्ही शिवशौर्य गोंधळी हो,
शिवशौर्याचे गोंधळी आम्ही शिवशौर्याचे गोंधळी हो.
जय भवानी, जय शिवाजी, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की नरवीर बाजीप्रभू देशपांडे अमर.
जय शिवाजी, जय भवानी, महादेव, महादेव. जय, जय, जय.
कर्णाच्या रथाचं चाक अडकलेलं आहे, अर्जुना आत्ताच त्याला मार. आणि हे आम्हाला मराठ्यांना कधीच कळलं नाही. होळकरांनी त्या हरामखोर निजामाला धर्मपुत्र बनवून ठेवला. आणि पण ही एक सामाजिक बांधिलकी आहे जी महाराजांनी बाजीप्रभूंनी जपली, ती तुम्ही आम्ही जपावी एवढंच, बाकी माझं काही म्हणणं नाही. बाकी इथे लिहिलेल्यापैकी मी आता काहीच बोललो नाही. मी कदाचित
श्रीमंत योगी नरपती हयपती गजपती गडपती भूपती पुरंदरा आणि शक्ती पृष्ठभागी यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा आचारशील विचारशील दान.
झालं झालं का? 300 400 झाले?
हो झालं आरामात. ते व्हिडिओ शूटिंग खूप झाले.
आहे बाकी पण आहे मेडिकल किट मध्ये पण आहे माझ्या.
No memory space, no memory space on memory card. संपलं का?
हो, कार्ड संपलं.
मग आता फोटो निघतील का नाही?
नाही निघणार. कसं
फोटो पण नाही निघणार? हां.
नाही, कसं निघणार?
हां.
केली चालू केली केली का?
एक मिनिट थोडंसं.
हां झालं. एक मिनिट थांबा असं.
झूम करा ना.
ते झूम केलं तर फोकस नाही घेत, मी नंतर करतो मी.
हा, म्हणजे झूम केलं वाईट येत नाही.
हो, शार्पनेस जातो.
है ना? हा.
वाईट माझ्या इकडे पण वाईट यायला लागला.
शार्पनेस. हो.
वाईट येत नाही ना?
कुठे गेला तुमची?
हो.
मी पहिले पहिले डिलीट करतो, हेच काढतो.
जबर. कुठली वाट आहे हो, कुठली वाट आहे?
हा, हे सगळं घ्या ना.
हा, तेच घेतो सगळं, हे बघा फिरवतो.
रेकॉर्डिंग केली ना?
हो, रेकॉर्डिंग केलं.
चेहरा येत.